घरात चुकूनही इथे ठेवू नका कचरापेटी, आजारपण येईल, पैसा टिकणार नाही. नमस्कार मित्रांनो, पैसा ही आपल्या जीवनातील अविभाज्य बाब आहे. सगळ्या गोष्टींची सोंग आणता येतात, मात्र पैशाचं सोंग काही आणता येत नाही, अशी म्हण प्रसिद्ध आहे. पैसा मिळवण्यासाठी, कमवण्यासाठी माणूस पडेल ते काम करत असतो. आत्ताच्या घडीला पैसा हे सर्वस्व झाल्यासारखे भासते. ज्याला पाहावं तो पैशाच्या मागे धावताना दिसतो, कारण प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो. दररोजच्या गरजांपासून ते छान शौकीपणा करण्यासाठी पैसा आल्याशिवाय भागत नाही. वास्तुशास्त्रामध्ये आपल्या राहत्या घरात, आपल्या कार्यालयात, आपल्या कारखान्यात अशा जागांमध्ये कोणत्या वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवाव्यात ह्याबाबत सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. आपल्या जीवनातील अनेक अविभाज्य गोष्टी योग्य दिशेला ठेवण्यास कोणतीही गोष्टीची कमतरता भासणार नाही, असे वास्तुशास्त्रात म्हटल्यासारखे सांगितले जाते. ह्याशिवाय त्या गोष्टी आचरणात पाळल्या, योग्य पद्धतीने अनुसरल्या तर घरात सुख समृद्धी वृद्धिंगत होते, अशी मान्यता असल्यास म्हटले जाते. घरातील कचरापेटी ठेवण्याची एक दिशा वास्तुशास्त्रानुसार सांगितलेली आहे. त्या दिशेला ठेवण्यास घरातल्या समस्या येत नाहीत, घरात आजारपण येत नाही. आपल्या घराचा मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा असतो. ज्या दरवाजातून सकारात्मकता ऊर्जा घरात येत असते अशा ठिकाणी कचरापेटी अजिबात ठेवू नका. ह्यामुळे तुमच्या घरात सतत आजारपण, दोष निर्माण होतील. त्यानंतर भांडणे, कटकटी होतील व पैसे नाहक खर्च होईल. घरातील ईशान्य कोपऱ्यात कचरापेटी ठेवल्यास घरातील समृद्धी निघून जाते व बरकत येत नाही, उलट दारिद्र्य येते. तसेच घरातील आग्नेय दिशा अग्नित्व स्वयंपाक करण्याची दिशा मानली जाते. वास्तुशास्त्र ह्या दिशेला कचरापेटी ठेवल्यास आजारपण वाढतं असं सांगते. तसेच घरातील नैऋत्य कोपरा हा नातेसंबंधी सुसंवाद टिकवण्यासाठी ठेवण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. जर ह्या दिशेला कचरापेटी ठेवली तर नाती बिघडतात, संवाद कमकुवत होतो व वाद होतात. ह्यामुळे कचरापेटी ह्या दिशांना चुकूनही ठेवू नका. घरातील आणखीन एक महत्त्वाची आपल्या जीवनात भरभराट आणणारी दिशा, ह्या दिशेला धन मोठ्या प्रमाणात असते, संधी खूप असतात अशी उत्तर दिशा. ह्या दिशेला कचरापेटी ठेवू नका. घरातील कचरा ठेवण्याची योग्य दिशा म्हणजे घरातील वायव्य दिशा होय. वायव्य दिशेला आपण कचरापेटी ठेवू शकता. ह्या दिशेला कचरापेटी ठेवल्याने कोणतेही नुकसान होत नाही, उलट बरकत होते, वृद्धी होते. तसेच घरातील दोष जर असतील, अडचणी, आजारपण असेल तर पश्चिम दिशेला ठेवून बघा, नक्कीच परिणाम जाणवेल. घरातील सुख शांती तर अबाधित ठेवण्याची असेल तर नक्की ह्या महत्त्वाच्या सूचना लक्षात घ्या. तुमच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी नेहमीच कमी होतील व अडथळे येणार नाहीत. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशी माहिती उपयोगी आपल्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. अशाच अनेक माहितीपूर्वक लेखांसाठी आत्ताच आमचे फेसबुक पेज नक्की लाईक करा. धन्यवाद.